तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
नृसिंहवाडीत रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संवाद मेळावा, आमदार भास्करराव जाधव करणार मार्गदर्शन. शिवसेनेने महाराष्ट्र राज्यात लोकसभा निवडणुकीत मतांच्या रूपाने उद्धव ठाकरे यांच्यावर दाखवलेला विश्वास विधानसभा निवडणुकीत सार्थकी ठरविण्यासाठी पदाधिकारी शिवसैनिकांचा संवाद कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी केले आहे. नृसिंहवाडी तालुका शिरोळ येथील चिमासाहेब जगदाळे पॉलिटेक्निक कॉलेज येथे रविवारी सकाळी 12:30 वाजता आयोजित मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख वैभव उगळे बोलत होते. या मेळाव्याला शिवसेना नेते, पूर्व विदर्भ, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हा विभागीय नेते आमदार भास्करराव जाधव, उपनेते जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, राज्य संघटक चंगेज खान पठाण, सहसंपर्क प्रमुख असलम सय्यद, माजी आमदार उल्हास पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यासाठी तालुक्यातील सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिकांनी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन वैभव उगळे यांनी केले आहे. यावेळी जिल्हा संघटिका मंगलाताई चव्हाण, शिवाजी पाटील, मधुकर पाटील, महेश बोरा, आनंद शेट्टी, वैशाली जुगळे, साजिदा घोरी, राजू पाटील, युवराज घोरपडे, विकास सुतार, किरण देसाई, राहुल काकडे, संजय घोरपडे, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, सयाजी चव्हाण, बाबासाहेब सावगावे, तेजस कुर्डे, सतीश चव्हाण आदी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.